अमरावती शहरातील मुख्य बाजारपेठेत वाहने कुठे पार्किंग करावी हा प्रश्न अनेक वर्षांपासून तारांकित आहे. तर दुसरीकडे थेट मनपा विभागातच अशी परिस्थिती निर्माण झाल्याचे दिसून येत आहे. मनपा विभागात येणारे कर्मचारीसह अभ्यागतांना आपली वाहने कुठे लावावी हा प्रश्न उपस्थित होत आहे. आधीच येथे लागलेल्या वाहनाच्या रांगानंतर येणाऱ्या वाहनांना येथे तैनात असलेल्या सुरक्षा रक्षकांना चांगलीच तारेवरची कसरत करावी लागत आहे.
हळूहळू अमरावती शहरातील वाहनांची संख्या अगणित वाढत चालली आहे. तर दुसरीकडे अमरावती शहरातील मुख्य बाजारपेठेत आलेल्या नागरिकांना वाहने कुठे पार्किंग करावी हा प्रश्न त्यांच्यासमोर उपस्थित होत आहे. अनेकांच्या दुकानासमोरच नाईलाजास्तव नागरिकांना वाहने पार्किंग करावी लागत आहे. आता मनपा विभागात असलेल्या पार्किंगच्या जागेत कर्मचारी आणि अभ्यागतांना वाहनांची संख्या पाहता वाहने कुठे पार्किंग करावी हा प्रश्न प्रत्येकासमोर उपस्थित होत आहे. याच ठिकाणी सुरक्षाकरिता तैनात असलेल्या कर्मचाऱ्याला दुचाकी लावण्यात तारेवरची कसरत करावी लागत आहे. मनपा विभागात खुल्या जागेत पार्किंगची व्यवस्था करण्यात आली, मात्र याच जागेत अनेक मनपाची चारचाकी वाहने पार्क होत असल्याने इतर वाहनांकरिता जागा अपुरी पडत आहे. दुसरीकडे शहरातील उड्डाणपुलाखाली अनेकांना वाहने पार्किंग करावी लागत असल्याने रस्त्यावर थोडीफार ट्रॅफिक जामची परिस्थिती निर्माण होत आहे. त्यामुळे अमरावती शहरात येणाऱ्या वाहनांकरिता पार्किंगचा प्रश्न सोडावा अशी मागणी आता नागरिकांमध्ये होताना दिसून येत आहे.